हा, जोपर्यंत आई आहे तोपर्यंत निश्चिंत राहा. माझ्याकडे तुम्हाला सांगतो इतकं बोलण्यासारखं आहे, मला जर वेळ मिळाला असता निळकर साहेब प्रत्येकीच्या डोळ्यातून पाणी आणेल मी. पहा ते ठामपणे काय बोलतोय, तेवढा अभ्यास झालाय म्हणून, बाकी काही. जोपर्यंत आई आहे तोपर्यंत निश्चिंत राहा, जोपर्यंत वडील आहेत तोपर्यंत निश्चिंत राहा. पण एखादी गोष्ट जर महत्वाची सांगायची असेल तर शक्यतो आपल्या आईला सांगा. भगवान शंकर कैलास पर्वतावरती होते आणि भगवान शंकराला महत्वाची गोष्ट सांगायची होती. आपली ही मूळ कथा आहे बरं का, शंकराची कैलास पर्वतावरची. भगवान शंकर पार्वती मातेकडे आले आणि पार्वतीला सांगितलं, पार्वती मला तुला महत्वाची गोष्ट सांगायची आहे, पण इथे नाही, मी तुला शांत ठिकाणी घेऊन जाणार. चार लोकांमध्ये मला काही महत्वाची गोष्ट सांगता येणार नाही. भिंतीला सुद्धा कानं असतात. म्हणून महादेवानं नंदीला घेतलं, नंदीवर आरूढ झाले. पार्वती माता पाठीमागे बसली. आपले गजानन गणपती असे छोटेसे होते, त्या गणपतीला आपल्या मांडीवर जवळ घेतलं महादेवानं, डोळ्यासमोर चित्र आणा. गणपतीला असं समोर घेतलं, नंदीवर स्वतः आरूढ झाले आणि बायको पार्वती पाठीमागे, आणि निघाले महादेव कुठे? तर महादेव एका गुफेमध्ये निघाले महत्वाची गोष्ट सांगण्यासाठी पार्वतीला. नंदीवरी बैसून येतो माझा गण निळा, नंदीवरी बैसून येतो माझा गण निळा, शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोधू कुठे डमरूवाला. नंदीवरी बैसून येतो माझा गण निळा, नंदीवरी बैसून येतो माझा शिव भोळा, शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोधू कुठे. गज चर्म व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकी हार, गज चर्म व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकी हार, गज चर्म व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकी.
नंदीवरी बैसून येतो माझा शिव भोळा, नंदीवरी बैसून येतो माझा शिव भोळा, शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. महादेव निघाले, कैलास पर्वतावरून निघाले. माझा शिव भोळा. कैलास पर्वतावरून शिवजी निघाले, पार्वती मातेला सोबत घेतला. एक गुफा होती, त्या गुफेच्या जवळच नंदी एका झाडाला बांधला आणि गणपतीला नंदी जवळ सोडून दिला, पार्वतीला सोबत घेतलं, महादेव गुफेमध्ये गेले आणि त्या गुफेच्या महाद्वारावरती अग्नीला सांगितलं की हे अग्नी, तू इथे थांब, आतमध्ये कोणाला येऊ देऊ नकोस, मी पार्वतीला महत्वाची गोष्ट सांगतोय. आणि आज आतमध्ये गेले, पार्वतीला समोर बसायला एक दर्भाचं आसन होतं, तिथं बसवलं. स्वतः महादेव बसले आणि महादेव पार्वतीला एक गुह्य गोष्ट सांगत होते, महत्वाची गोष्ट सांगत होते. आणि महत्वाची गोष्ट सांगत असताना आता महादेवाला असं वाटलं की कोणी नाहीये या गुफेमध्ये, पण त्याच गुफेमध्ये हरमोनी पण त्याच गुफेमध्ये दोन कबुतराचे पिल्ल नुकतेच जन्माला आलेले होते. ते दोन कबुतराचे पिल्ल महादेव जे सांगत होते ते ऐकत होते दोन पिल्ल. आणि महादेव पार्वतीला काय सांगत होते तर शिवपुराणाचीच कथा सांगत होते. पहा, शिवपुराणाची कथा ज्यावेळेस चालू झाली, पार्वती माता कथा ऐकत असताना तिला डोळा लागला. घरा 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 घरामध्ये प्रत्येक महादेवाची हीच अवस्था आहे. घरामध्ये महादेवाला किती जरी ज्ञान असलं तरी पार्वती घराबदली म्हणतेच, यांना तर काही मोठ्यानं बोला ना, ऐकू येईना मला.
जरा हसत जाव, बारासारखं. आधीच तर बारा वाजलेले संसारामध्ये. ह्या माणसाने कसं प्रसन्न पाहिजे कधी पण. ह्या बाकी जसं त्यांना सगळं काय बाकी हे सगळं चुलीतच जाणार आहे सगळं, आपणही तिकडंच जाणार आहे. ते कुठं चिंता करायची आपण, आहे तोपर्यंत आनंद घ्यायचा. पार्वती माता झोपली होती आणि पार्वतीला डोळा लागलेला होता. पार्वती क-, महादेव डोळे बंद करून कथा सांगत होते बरं का. एकाग्रता यावी त्यासाठी महादेव डोळे बंद करून पार्वतीला गुफेमध्ये कथा सांगत होते. सात दिवसाची कथा झाली शिवपुराणाची. आणि महादेव म्हणतात पाहिलं ना पार्वती, पार्वतीनं डोळे उघडले, ती ती जागी जागी झाली सातव्या दिवशी. चार दिवस तिनं कथा ऐकली पण पाचव्या दिवशी बसून डोळा लागला तिला. महादेव म्हणतात पार्वती ऐकली ना कथा? पार्वती विचार करते हो म्हणावं तर बाबाने एखादा प्रश्न जर विचारला आणि नाही म्हणावं तर तिसरा डोळा उघडला तर. आता प्रसंग असा झाला की पार्वती काहीच बोलली नाही, पण ते बाजूला दोन कबुतराचे पिल्लं होते की नाही ते मोठ्याने म्हटले, हे महादेवा कोणी ऐको ना ऐको पण आम्ही सगळी शिवपुराणाची कथा ऐकली. महादेव संतापले, महादेव संतापले होते की आमच्या नवरा बायकोतील गुह्य गोष्टी तुम्ही ऐकल्यात. शिवजी संतापले, शिवजींनी त्रिशूळ उचलला आणि त्या कबुतरा मारण्यासाठी धावले. पण दोन कबूतर म्हणतात हे प्रभो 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 शांत व्हा शांत व्हा महादेवा महादेवा शांत व्हा, तुम्ही जर आम्हाला मारलं तर या कथेला मृत्यू कथा असं नाव पडेल. महादेवाने विचार केला ते सुद्धा सत्य आहे, मृत्यू कथा असं नाव पडेल. आणि मी सांगितलं तरी काय पार्वतीला तर काही ज्ञान सांगितलंय, माझ्याच काही गोष्टी सांगितल्यात. महादेव शांत झाले. महादेव त्या कबुतराला म्हणतात हे कबूतर आहे हो, मी तुम्हाला आशीर्वाद देतो, जोपर्यंत सूर्यचंद्र राहील तोपर्यंत तुम्ही सुद्धा जिवंत राहताल. आणि हीच कथा अमरनाथ या ठिकाणी झालेली होती. आणि त्याच अमरनाथला जर तुम्ही गेलात तर अजूनही तुम्हाला हे दोन कबूतर पाहायला मिळतात पहा. आणि ही कथा तिथे झाली होती. तुम्हाला अमरनाथला गेल्यानंतर जर शिवलिंग दिसलं नाही तर घाबरू नका, पण तुम्हाला फक्त दोन कबूतर जर दिसले तर बेडा पार आहे रे तुमचा, बेडा पार आहे, काही काळजी करू नका. आणि मग पार्वती मातेने जे काही ज्ञान ऐकलं होतं, शब्द नीट ऐका माझे, पार्वतीनं जे ऐकलं होतं मग ते पार्वतीनं आपल्या कार्तिक स्वामीला शिवमहापुराणाचं ज्ञान सांगितलं. ही साखळी सांगतोय तुम्हाला मी. कार्तिक स्वामीनं हे शिवपुराणाचं ज्ञान आपल्या सनद कुमारांना सांगितलेलं होतं. ब्रह्मदेवानं आपल्या अंगातून चार मुलं निर्माण केलेले होते, सनक सनंदन सनातन सनत कुमार असं म्हणतात. भगवंताचा हा पहिला अवतार. मग सनत कुमारांनी हे सगळं ज्ञान नारदाला सांगितलं, नारदानं हे ज्ञान व्यासांना सांगितलं, व्यासांनी जे काही ऐकलं होतं ते छानपैकी व्यासांनी लिहून ठेवलं आणि शिवमहापुराणाचा ग्रंथ तुमच्या आमच्या समोर इथं मांडलाय. हो, काय भाग्यवान आहेत आपण की शिवपुराण आपल्या ऐकायला मिळते.
मूळ कथा फार सुंदर आहे. मी तर म्हटलं ना तुम्ही हलणार नाहीत, गॅरंटी मी देतो. मी भाग्यवान की मला सर्वेश्वर महादेवाची सेवा करायला भेटली बा, मी भाग्यवान. नाही तर या मी ठरवलं होतं ज्यावेळेस तिकडली कथा कथा कॅन्सल झाली ना निळेकर साहेब, मी ठरवलं आता आता हट्टीच ती कथा करून यावी, चार दिवस मस्त आराम करावं. पण त्याच्या मनात नाही ना. हा, आले देवाजीच्या मनात येथे कोणाचे चाले ना. देवाच्या मनात जर आलं ना तर काहीच होत नाही, तिथं ते करावंच लागतं. म्हणलं ठीक आहे, हे सर्वेश्वरा तुझी इच्छा आहे ना, नक्की तुझी सेवा करणार पहा. आणि तुमच्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पहा, तुम्ही सगळे मायबाप आहात, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सहाशे सदतीसवी कथा मी पार पाडतोय पहा, तुमच्याच आशीर्वादाने. म्हणून या लेकराच्या मुखातून काही अपशब्द जर निघाले तर सांभाळा बरं का मला, सांभाळा मला. आधी नतमस्तक होतो. तुम्ही भाग्यवान आहात की तुम्ही शिवपुराणाची कथा ऐकत आहात, तुमच्या चरणी दंडवत घालतो मी पहा. कारण तुका तुकाराम महाराज म्हणतात, जे या ग्रंथाची सेवा करतात त्यांची सेवा मला करण्याचं सद्भाग्य लाभो. तुकाराम महाराज म्हणतात, जो खरा भक्त असतो की नाही त्याला त्याला देवाची ईश्वर भक्ती करण्याची फार मोठी ओढ असते पहा. संत तुकाराम महाराज म्हणतात. आणि साधू संताला हेच खरं सुख वाटतं. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, सुख तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. जय हो. भजन करत करत कथा ऐकू आपण. भजन आणि भोजन या दोन गोष्टीमध्ये आनंद आहे. सगळ्यांनी मिळून केलेलं भजन, सगळ्यांनी मिळून केलेलं भोजन देवाला प्रिय आहे. आपण देवाचे भक्त आहोत, बाकीचे सगळे जाऊ द्या. जय हो. हा हार्मोनियम असं माझ्या पाहिन श्रीमुखावडी पाहिना श्रीमुखावडीने, पाहिना श्रीमुखावडीने, पाहिना श्रीमुखावडीने, पाहिना श्रीमुखावडीने, पाहिना श्रीमुखावडीने, तुळशी हार तुळशी हार गळा, काश पीतांबर पीतांबर, तुळशी हार गळा, काश पीतांबर पीतांबर, तुळशी हार गळा, काश पी पीता आ. आमच्या वादकासाठी एकदा टाळी होऊ द्या. तुम्हाला एक सांगू का, तुमच्या स्वयंपाकघरामधला तुमचा स्वयंपाक सोपा आहे, सोपा आहे. तसं हे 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 आमचं फार अवघड आहे सगळं. ठेका बसला पाहिजे, तालात आलं पाहिजे, स्वरात आलं पाहिजे. आणि आम्हाला प्रत्येक गावी नवीन नवरीच भेटते. आता नवीन नवरी भेटली की ते संसार करायला जरा अवघड होतं ना हो, दुसरं काय. तुळशी हार गळा कसे पितांबर पाहिन. साधू संताला हे खरं सुख वाटतं. माझा आवाज द्या थोडासा. आणि शिव महापुराणाची कथा पहिल्यांदा महादेवानं पार्वती मातेला सांगितली. मग ती साखळी तुम्ही ऐकली नाही, व्यासांनी मग लिहून ठेवलं. पार्वतीनं कार्तिक स्वामीला, कार्तिक परत एकदा सांगतो हा, कार्तिक स्वामीनं सनत कुमारांना, सनत कुमारांनी नारदाला, नारदानं व्यासांना, व्यासांनी लिहून ठेवले शिवमहापुराणाची कथा. आणि मग त्या माध्यमातून माझ्यापर्यंत ही कथा आलेली आहे. मला ज्यांनी कथा शिकवली ते आमचे मुरलीधर महाराज गोंदीकर यांच्या माध्यमातून मला ही कथा सेवा करण्याची मला संधी प्राप्त झाली. त्यांनीच मला, कारण गुरुचं नाव घेणं फार महत्त्वाचं आहे. हे शिवमहापुराण जर तुम्हाला ऐकायचं असेल तर काही नियम सांगितले आहेत, नियमांचं पालन करताल ना तुम्ही? चारच दिवस आहेत, अवघड नियम नाहीत. एका आसनावर बसल्यानंतर आपल्याच आसनावरती आसनस्थ व्हा. आसन स्वतःचंच असावं, घरून आणावं. मी माझं आसन आणलेलं आहे, तुम्ही बघा, मी उठल्यानंतर बघा मी माझं आसन आणलेलं आहे. बघा, स्वतःचं आसन घेऊन या. आजच्या दिवस जाऊ द्या, आता आजच्या दिवस तिच्याकडे पाहू नका, तुम्ही हिच्याकडे पाहू नका, जाऊ द्या आता आजच्या दिवस माफ. नियम सांभाळ, नियमाशिवाय पुण्य मिळत नसतं. परमार्थ किती केला त्याला महत्त्व नाहीये. शब्द नीट ऐका माझे. परमार्थ किती केला त्याला महत्त्व नाही, पण नियम सांभाळून परमार्थ किती केला त्याला जास्त महत्त्व आहे बा.
चालू आपण satsang आला आणि कांदा लसूण खायला लागलो दाबून, कसं काय जमल ते? जमत नसतं ते. नियम प्रत्येकानं सांभाळावे. आपल्या हिंदू धर्मामध्ये कांदा, लसूण, मुळा आणि गाजर या चार गोष्टी वर्ज्य सांगितलेल्या आहेत. मुळा गाजराचं जाऊ द्या, पण कांदा लसूण अवश्य. आता तुम्ही म्हणताल की कांदा लसूण का खाऊ नये? अनेक लोकांना प्रश्न उभा राहतो, कांदा लसूण का खाऊ नये? जोपर्यंत माणसाला शुद्ध ज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत अज्ञान फार परेशान करत असतं बरं का. अज्ञानी माणसं फार कठोर असतात. अज्ञानी माणसं स्वतःही नामस्मरण करत नाहीत आणि दुसऱ्यालाही करू देत नाहीत. अशी अज्ञानी माणसं असतात. कुठे जातो कथा ऐकायला, कुठं टाळ कुठं बसतो, अशी अज्ञानी माणसं म्हणतात बा. अरे त्याला काय माहिती किती सुख आहे इथं ते. कांदा आणि लसूण का खायचं नाही? त्याचं कारण असं आहे की कांदा आणि लसूण हे दोन पदार्थ दैत्यांच्या मळापासून निर्माण झालेले, पहिलं कारण. आणि दुसरं कारण असं आहे की कांदा आणि लसूण खाल्ल्यानंतर व्यक्ती संसाराकडे ओढल्या जातो आणि परमार्थ करण्यासाठी सात्विक शरीर लागतं. सात्विक शरीर असेल तर मात्र ईश्वर त्याची भक्ती मान्य करत असतो. असो, आसन आपला आणा, थोडक्यात सांगतो, जास्त काही सांगत नाही बसणार. स्वतःचं आसन घेऊन या. इथे बसल्यानंतर वेळोवेळी जे काही मंत्राचा जप होईल त्या मंत्राचा जप करत चला. वेळोवेळी जे काही अभंग होतील त्या अभंगाला मला प्रतिसाद देत चला. वेळोवेळी टाळी, किमान ठेक्यामध्ये टाळी वाजवा. मागच्या जन्मात तुम्ही टाळी वाजवली नाही ना, म्हणून हा तुम्हाला जन्म भेटलाय बायकांना. बसा थापत. आता ह्या जन्मात इथं जर टाळी नाही वाजवली तर पुढचा जन्म तेरे मेरे अंगणे भी, धड इकडं नाही धड तिकडं नाही, मध्येच लटकावं लागेल. तुम्ही बघा ना, ते माणसं कधी दिसतात का हॉस्पिटलमध्ये? दिसतात का कधी? कधी पाहिलेत का तुम्ही हॉस्पिटलमध्ये? तृतीयपंथी म्हणतोय मी. म्हणजे टाळी वाजव टाळी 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 वाजवल्यानंतर तुमचे रोग दूर होत असतात, उत्साह प्राप्त होत असतो. प्रधानमंत्रीने उगाच आपल्याला टाळी थोडीच वाजवायला सांगितली होती. त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये लॉकडाऊनच्या काळामध्ये थाळ्या वाजवायला सांगितले वाजवायला सांगितल्या होत्या प्रधानमंत्रीनं, टाळी वाजवायला सांगितली होती. कारण माणसं निराश झालेले होते. माणसाच्या मनासारखं जर झालं नाही तर व्यक्ती निराश होत असतो. शब्द नीट ऐका माझे. माणसाच्या मनासारखं जर झालं नाही तर व्यक्ती निराश होत असतो. आणि हा तुमचा निराशपणा दूर करण्यासाठीच आमच्या प्रधानमंत्रींना टाळे वाजवायला सांगितली होती तुम्हाला. आज आम्हाला आनंद वाटतोय की आम्हाला देशाचा पंतप्रधान अतिशय चांगला भेटला हो. मी नेपाळला जाऊन आलो आत्ता आत्ता साधारण एक महिना सुद्धा झाला नाही दीपालीताई. त्या नेपाळला गेल्यानंतर तिथं मी त्या लोकांना विचारलं की का हो औरंग भारत देश तुम्हाला कसा वाटतो? नेपाळच्या लोकांना विचारलं होतं मी. तिथं शिवमहापुराणाची कथा झाली ती निळेकर साहेब. त्यांना सहज विचारलं, काय असतं माहिती का माणसाने येडं होऊन पेढं खायचं. आपलं ज्ञान कशाला सांगायचं, हे फुकटाचं ज्ञान नाही सांगत बसायचं. जोपर्यंत व्यक्ती विचारत नाही तुम्हाला सांगायचं नाही, जोपर्यंत मुलगा विचारत नाही तोपर्यंत सांगायचं नाही, विचारल्यानंतर भरपूर सांगायचं.
पण आधी विचारू द्यायचं. मी त्यांना विचारलं नेपाळला, का हो तुम्हाला भारत देशाबद्दल काय वाटतो असं विचारलं. मग त्या नेपाळच्या लोकांनी सांगितलं, सच कहू महाराज जी, मतलब खरं खरं सांगा, आपके भारत देश में वो जो प्रधानमंत्री है ना मोदी जी, वो है इसलिए आप बहुत अच्छे हो. हे शब्द तिकडनं आलेत, नेपाळकडनं आलेत. तिथे जर तुम्ही नेपाळला जर गेला तर कपभर चहा जर घेतला तर पन्नास रुपयाचा आहे, आणि आपल्या भारत देशामध्ये जर एवढासा चहा जर घेतला तर पाच ते दहा रुपयाचा आहे. हां, इथं आमचे बरेचसे मंडळी, आमचे भक्त मंडळी आले होते, नेपाळ आले होते, इथले बरेच भक्त होते बा. आम्हाला मोदी यासाठी आवडतो, मी मुद्दामून नाव घेतोय, आतापर्यंत नाव घेत नव्हतो, पण आता मुद्दामून नाव यासाठी घेतोय मी ह्या दोन चार या, या, या एका महिन्यापासून. त्याचं कारण आमच्या आमच्या मोदीजीने आमच्या भगवान श्रीरामांचं मंदिर बांधलं बा, त्याच्यामुळे आम्हाला आनंद वाटला. हा, जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे, जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे, दुनिया में फिर से हम, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे, दुनिया में फिर से हम. टाळी वाजवा जरा महिला मंडळ खालच्या. हा हा, अरे हिंदू धर्म आहे आपला, जय हो. हा हा, जय हो. श्री राम भी आए हैं, घनश्याम भी आएंगे, श्री राम भी आए हैं, घनश्याम भी आएंगे, दुनिया में फिर से हम, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे. महिलांनी उठून काही हरकत नाही नाचायला, महिलांनी. जय हो, क्या बात, हा जय हो.
मोदी भी आए हैं, योगी भी आएंगे. मोदीचं नाव यासाठीच घेतोय की त्यांनी श्रीराम आणलेले आहेत. मोदी भी आए हैं, योगी भी आएंगे, मोदी भी आए हैं. दुनिया में फिर से हम, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे, दुनिया में फिर से हम. नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, सर्वेश्वर भगवान की. आ दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे, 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 दुनिया में फिर से हम भगवा. दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे. परत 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 खऱ्या अर्थानं आपला भारत देश हा सगळ्यात सुंदर असा देश आहे. असं मी तुम्हाला नियम सांगत होतो. बोलता बोलता इतकं वाढतो इतकं वाढतो निळकर साहेब. आणि आता किती वाजले माहिती का? साडेआठ, पावणे नऊ झालेत, पावणे नऊ. आणि मला फक्त नऊ पर्यंतच टाइम दिला. आता मी काय करू काय करू काय करू काय जे होईल काय. असं मी या सात दिवसामध्ये तुम्हाला भस्म कसं लावावं ते सुद्धा शिक सांगेल. भस्म कोणत्या बोटाने लावावं ते सुद्धा मी सांगेल. तीन बोटं वेगळे सांगितलेले आहेत, ते कोणते तीन बोटं ते मी तुम्हाला नंतर सांगेल. मी रुद्राचं महात्म्य तुम्हाला सांगेल, रुद्राक्षाचं महात्म्य तुम्हाला सांगेल. अतिशय सुंदर सुंदर अशा या कथा आहेत. मग आता पार्वतीनं त्या गुफेमध्ये प्रश्न विचारलेला होता की महादेवा, तुम्ही एवढं काही सगळं सांगत आहात, मग सांगा बरं, एखाद्या भक्तानं शिवमहापुराणाची कथा ऐकली आणि त्या भक्ताचा उद्धार झाला अशी काही एखादी कथा आहे का? आता तीच कथा मी तुम्हाला सांगतोय, ऐका. आता शिवपुराणामध्ये आपण जाऊ आणि मस्त कथा ऐकू आता.